आपल्या या पवित्र भूमीमध्ये तेलंगशी गावामध्ये होत असलेल्या या जयंती समारोह प्रसंगी या ठिकाणी मंचकावर उपस्थित असलेले आमचे मित्र, माझे मार्गदर्शक, आमचे नेते ॲडव्होकेट अरुण आबा जाधव, त्याचबरोबर या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय या जिल्ह्याचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आमचे सुनील भाऊ शिंदे, लखन भाऊ मिसाळ, पोपट भाऊ फुले, त्याचबरोबर ज्यांनी या ठिकाणी बराच वेळ सूत्रसंचालन केलं, मात्र आता काही कामानिमित्त ते बाहेर गेले असे डहाळे सर आणि या कार्यक्रमाचे मुख्य अध्यक्ष आदरणीय दिगंबरजी काळे साहेब आणि उपस्थित मंचकावरील सर्व मान्यवर, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी आणि बांधवांनो, खरं तर पहिल्यांदा आपल्या साहित्यरत्न अण्णाभाऊंच्या एकशे चारव्या जयंतीच्या सर्व मान्यवरांसहित आपल्यालाही या ठिकाणी कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी मला ज्यांनी आमंत्रित केलं, ज्यांनी हा जयंतीचा सोहळा अत्यंत उत्साहामध्ये आज साजरा केला, अशा सर्वच आयोजकांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. खरं तर मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की आज दिवसभर सकाळपासून विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण आपल्या देव दैवताची या ठिकाणी जयंती साजरी करत आहात. वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, भोजनाचा कार्यक्रम असेल, त्याचबरोबर या ठिकाणी काही वेळापूर्वी मला कळालं की मिरवणूक झाली. जवळजवळ पाच तास ही मिरवणूक सुरू होती. त्याच्यानंतर सभेचा कार्यक्रम. खरं तर दिवसभर पूर्ण कार्यक्रम होऊन आपण थकले असाल, मात्र या ठिकाणी जो प्रबोधनाचा मुख्य कार्यक्रम आहे त्याकरता देखील आपण या ठिकाणी उपस्थित आहात म्हणून आपला परत एकदा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आता किती लोकांनी दुतवलंय मला माहित नाही, दुपारचा झाला असेल, रात्रीचा कार्यक्रम आहे का नाही दुतवायचा माहित नाही, मात्र असो या ठिकाणी या जयंतीच्या कार्यक्रमाकरता येत असताना आबा एक तारखेपासून जयंतीला सुरुवात झाली. खरं तर मागील सात वर्षामध्ये मला एक तारखेला जयंतीला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये थांबता आलं नाही, कारण लहुजी शक्ती सेनेचं कार्य जवळजवळ सात राज्यामध्ये चालतं. प्रत्येक वर्षी एक तारखेला मी बाहेरच्या राज्यात असतो, मात्र यंदा पुणे शहरामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आग्रह केला की भाऊ यंदा आपण पुणे शहरामध्ये थांबलं पाहिजे. पुणे शहरामध्ये एक तारखेला बऱ्याचशा मिरवणुका होत्या, जवळजवळ एकशे सात मिरवणुका होत्या. बहात्तर मिरवणुकीमध्ये त्या ठिकाणी येण्याचं आमंत्रण होतं. अनेक मंडळांना त्या ठिकाणी भेटी द्यायच्या होत्या आणि अशा पद्धतीने एक तारखेच्या जयंतीच्या निमित्त थांब थांबलो असताना पुणे शहरातल्या कार्यकर्त्यांनी मात्र साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या दिनी पुण्यातल्या स्वारगेट या ठिकाणी असलेल्या सारसबाग या ठिकाणच्या अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून हवाई पुष्पवृष्टी केली आणि ती जयंती साजरी केली. एक तारखेपासून सलग या जयंतीचे कार्यक्रम करत असताना मला पदाधिकाऱ्यांचा फोन आला, त्याला जवळजवळ मला वाटतं एक दहा बारा दिवस झाले. त्यांनी आग्रह केला, भाऊ यांना आपल्याला तेलंगशीमध्ये यावं लागेल. आज कार्यक्रमाची खरं शिरूरला आणि दौंडला कार्यक्रम होता. सकाळी तो कार्यक्रम केला, दुपारी शिरूरला मिटिंगला थांबलो. त्या ठिकाणी एक आंदोलन होतं, काही मागण्या घेऊन त्या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी शिरूर नगर परिषदेजवळ त्या ठिकाणी आंदोलन करत असताना त्यांची भेट घेतली. बराच वेळ झाला, सहाचा कार्यक्रम होता, मला वाटतं उशीर झालाय, मात्र नियोजित वेळेमध्ये या ठिकाणी मी पोहोचलो. मी स्वतःला भाग्यवान समजतो की या ठिकाणी आपण मला पुनश्च एकदा या पवित्र अशा कार्यक्रमासाठी बोलवलं. दिनांक एक तारखेपासून सुरू झालेली ही जयंती जवळजवळ आठ सप्टेंबर पर्यंत या जयंतीचे कार्यक्रम महाराष्ट्रासहित इतरही राज्यामध्ये होत आहेत. मला अजून पंचवीस तारखेला मध्य प्रदेशला जयंतीच्या कार्यक्रमाला जायचंय. बैतूल या ठिकाणी तिथं जयंतीचा कार्यक्रम होणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आणि आदिवासी मंत्री दुर्गादासजी उईके साहेब यांच्या उपस्थितीमध्ये बैतूल शहरामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊंची जयंती साजरी होणार आहे. शेवटची जयंतीची तारीख आठ सप्टेंबर आहे. आठ सप्टेंबरला कर्नाटकमध्ये गुलबर्गा जिल्ह्यामध्ये आळंद तालुक्यामध्ये या जयंतीचा कार्यक्रम होणार आहे. काल मी मुंबई या ठिकाणी जवळजवळ सहा ठिकाणी अण्णाभाऊंच्या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त त्या ठिकाणी होतो. सकाळी पुण्यामध्ये आलो, त्याच्यानंतर दुपारपासून सतत कार्यक्रमाच्या निमित्ताने फिरत असताना आबा जवळजवळ दीड महिना साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचे जयंतीचे कार्यक्रम मला करायचे, हे सर्व काही करत असताना निश्चित अण्णाभाऊच्या जयंतीच्या माध्यमातून मातंग समाज जो उपेक्षित, शोषित, पीडित समाज हा एकत्रित येऊ लागलेला आहे. निश्चित आताशी कुठेतरी या समाजाची ओळख निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण मगाशी उल्लेख केला की लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून मी सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी रस्त्यावरची लढाई लढत आहे. ज्या विषयासाठी मी माझी नोकरी सोडली, जानेवारी दोन हजार तेराला चाळीस हजार आठशे रुपयाची नोकरी सोडली आणि नोकरी सोडून या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये मातंग समाजाला आरक्षणाचा लाभ मिळत होता. त्यामुळे या ठिकाणी अनुसूचित जातीमध्ये एकत्रित जे आरक्षण आहे त्या एकत्रित आरक्षणाची वर्गवारी झाली पाहिजे. मातंग समाजाला त्याच्या त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये लाभ मिळाला पाहिजे. या उद्देशाने हा विषय घेऊन मी सातत्याने दिवस रात्र या महाराष्ट्र राज्यामध्ये फिरतोय. अनेक संघटना, अनेक नेते मंडळी या ठिकाणी काम करत असताना मात्र ज्या विषयासाठी मी नोकरी सोडली तो विषय या राज्यातल्या आणि केंद्रातल्या अनेक सरकारकडे आम्ही आजपर्यंत मांडत आलो. मग ते राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, आघाडीचं सरकार असेल, महाविकास आघाडीचं असेल, युतीचं असेल किंवा महायुतीचं सरकार असेल, मात्र दुर्दैवाने या राज्यातल्या किंवा देशातल्या एकाही सरकारने या उपेक्षित, शोषित, पीडित माझ्या मातंग समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न कधी केला नाही. मात्र सुदैवाने सुप्रीम कोर्टाने दिनांक एक तारखेला हा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेतला की या ठिकाणी उपवर्गीकरणाला त्यांनी मान्यता दिली आणि ती मान्यता दिल्यानंतर आता राज्य सरकारने तो निर्णय घ्यायचा आहे. राज्य सरकारने या ठिकाणी त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. आम्ही महायुतीमध्ये घटक पक्ष आहोत, आम्ही सरकारकडे या संदर्भातली मागणी केलेली आहे, त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे. उद्या सीएम साहेबांबरोबर मिटिंग उद्या वर्षा दिवसांनी होणार आहे. मागच्या आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी घोषित केलं आहे की आपल्या अभ्यास समिती जी नेमली होती त्याचा अभ्यास झाल्यानंतर या ठिकाणी तात्काळ आम्ही निवृत्त न्यायाधीशांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी समिती स्थापन करू आणि या ठिकाणी आपल्याला न्याय देऊ.
बरचसं काय मांडण्याच्या गोष्टी आहेत, मात्र या ठिकाणी आम्हाला आणि आपल्या सगळ्यांना ज्ञात असेल की या ठिकाणी एक तारखेला हा निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतल्यानंतर दुर्दैवाने अद्यापर्यंत आम्हा आमच्या समाजापर्यंत हा मेसेज गेला नाही. धाडे सर, आमच्या लोकांना हे कळालं नाही की नेमकं मागाच्या पदरात काय पडले. आम्ही एवढे दुर्दैवी आहोत की या ठिकाणी जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला, या निर्णयातून मागाचं काय होणार आहे, उपेक्षित शोषित पीडित जातींचं काय होणार आहे, अद्यापर्यंत त्यांना ती खबर बी नाही. मात्र जे जे या ठिकाणी आपल्या स्वतःला विद्वान समजतात, जे स्वतःला दलितांचे आणि बहुजनांचे मसीहा समजतात, तो वर्ग मात्र या ठिकाणी या आरक्षणाच्या वर्गीकरणाला विरोध करायला लागलेला आहे. किती मोठी शोकांतिका काय बघा सर की या ठिकाणी हा निर्णय झाला, अद्यापर्यंत आमच्या समाजाला कळालं देखील नाही. मात्र आता उद्याचा बंद या लोकांनी ठेवलेला आहे. उद्या एकवीस तारखेला भारत बंदची घोषणा केलेली आहे. उद्या या आरक्षणाच्या वर्गीकरणाला विरोध करणारा वर्ग हा उद्या भारत बंद करणार आहे. अजूनही माझ्या समाजाला हे कळलं नाही की त्याच्या पदरामध्ये काय टाकलेलं आहे. या ठिकाणी जो निर्णय झालेला आहे, माझा माझ्या समाजातल्या भगिनीला बांधवांना या ठिकाणी विनंती आहे की आपण जरा समजून घेतलं पाहिजे. आम्ही आता एकविसाव्या युगामध्ये या ठिकाणी जगत असताना आमच्या भावी पिढीचं भविष्य काय, भवितव्य काय, याचा आम्ही आता तरी विचार करणार आहोत की नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालं, देशामध्ये आरक्षण लागू होऊन जवळजवळ चौऱ्याहत्तर वर्ष झालं, मात्र दुर्दैवाने अद्यापही आता आमच्या मांगवड्यामध्ये एक बी कलेक्टर आणि कमिशनर जन्माला आला नाही. आम्ही काय एवढे दरिद्री आहोत का? का आम्ही बाहेरच्या देशात या ठिकाणी आलो? अरे आम्ही या ठिकाणच्या भूमिपुत्र आहोत, आम्ही बी या मातीतलेच आहोत. आमच्या पूर्वजांनी देखील या देशासाठी आपलं रक्त सांडलेलं आहे. आमचं गावागावासाठी योगदान आणि बलिदान आहे. मात्र दुर्दैवाने आताशी कुठेतरी चौऱ्याहत्तर वर्षानंतर या मातंग समाजाला आणि उपेक्षित जातीला या ठिकाणी न्याय मिळत असताना मात्र आश्चर्य या गोष्टीला वाटतं की आमच्या भावंडांना या ठिकाणी का त्रास व्हायला लागलेला आहे. खरं तर सर्वांनी याचं कौतुक केलं पाहिजे, कारण जो वर्गीकरणाचा निर्णय झालेला आहे आणि वर्गीकरण झाल्यानंतर ज्या जातींना आरक्षण मिळणार आहे ते अनुसूचित जातीतल्या लोकांनाच मिळणार आहे, ते काय इतर कुठल्या जातींना मिळणार आहे का बाहेरच्या पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेशच्या जातींना मिळणार आहे? हे आरक्षण इथल्याच उपेक्षित शोषित जातींना मिळणार असताना यांना वाईट का वाटायला याचा फार मोठा प्रश्न पडलेला आहे. असं काय हरकत नाही, ज्यांना जे करायचं ते करू द्या, मात्र माझ्या कुळातल्या, माझ्या समाजाच्या, माझ्या भगिनींना, बांधवांना तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आजवर मातंग समाजात प्रचंड या ठिकाणी यातना आमच्या लोकांनी सहन केलेला आहे. या ठिकाणी देशाला जे स्वातंत्र्य मिळालं याच्यामध्ये मातंग समाजाचं देखील प्रचंड असं योगदान राहिलेलं आहे. या देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेलं नाही. आपण याला आपली आपल्याला जाणीव असली पाहिजे. एक काळ असा होता की या ठिकाणी काही